सध्या इंटरनेटवरती एक थरारक आणि डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य जबरदस्त viral होत आहे. जंगलातील राजेशाही सौंदर्य आणि निसर्गाच्या गूढशक्तीचं हे दृश्य बघून प्रत्येकजण थक्क झालेला आहे. एका रस्त्यावरून एकाच वेळी जवळपास 3000 हरणांचा प्रचंड मोठा कळप शांततेत आणि शिस्तीत रस्ता ओलांडताना आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. ही दृश्य केवळ निसर्गप्रेमींनाच नाही, तर प्रत्येक मानवाला विचार करायला लावणारी गोष्ट आहे. कॅमेऱ्यात कैद झालेले दृश्य केवळ एखाद्या डॉक्युमेंटरीसारखं वाटतंय, पण हे घडलंय प्रत्यक्षात. जंगलाच्या किनारी असलेल्या एका रस्त्यावर हे हरण एका मागोमाग एक रांगेनं कोणतीही घाई न करता, कोणाला इजा न पोहोचवता मार्ग पार करत आहे. ही वेळ होती संयमाची, एकतेची आणि निसर्गाशी सलोख्याची. या व्हिडिओमध्ये नुसतं प्राणी नाहीत, तर दिसते एक न बोलणारी एकता, एक शिस्त आणि एक संयम, जे आजच्या समाजानं शिकण्यासारखे. कोणताही आवाज नाही, कोणताही गोंधळ नाही, फक्त एकसंध चाल. हे दृश्य बघून कोणालाही अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. ज्याने कोणी हा व्हिडिओ शूट केला त्याची दृष्टी आणि संयम खरंच कौतुकास्पद आहे, कारण ही घटना एखाद्या सेकंदात डोळ्यापुढून निघून गेली असती, पण आज ती लाखो लोकांसमोर प्रेरणादायी दृश्य बनलेली आहे. ज्यावेळी हा 3000 हरणांचा कळप रस्ता ओलांडत होता, तेव्हा भरधाव येणाऱ्या गाड्या देखील काही क्षण स्तब्ध झाल्या होत्या. हा व्हिडिओ केवळ वन्यजीवांचं वैभव दाखवत नाही, तर एक संदेश देखील देतोय: एकत्र चाललं की वाट सापडते. मित्रांनो, तुम्ही अनेक हरणं पाहिली असतील, पण 3000 हरणांचा कळप कधी पाहिला नसेल, तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.